हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, आत्ताच दक्षूचे पप्पा जस्ट कामावरून आले आणि आज दिवसभर ब्लॉग पण बनवायला भेटला नाही. आणि हे बघा, प्रिन्सू इथेच बसलेली. मी आत्ताच भाजी निवडून उठले बघा. हे बघा, प्रिन्सू इथेच बसली आहे आणि माझ्या भाज्या निवडायच्या चाललेल्या.
निमत निमत मला निमत निमत.
हां, रिमोट. हे बघा, दक्षू आत्ताच इथे झोपला आहे.
मम्मा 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 मम्मा
उशीर झोपलाय ना दक्षू, मग हे बघा, दुपारी झोपला नव्हता म्हणून स आता मगाशी झोपलाय.
मम्मा, ह्यातलं कोणतं बटन दाब?
हां, काय काय दाबलंयस तू टी व्हीवरती? थांब, आणली तर मी लावते.
अगं मी नाही दाबलं,
अगं पडला बघ रिमोट. जरा नीट हातात सुद्धा देत नाही.
मी हातात देत होतो की का तू घेतलं.
दक्षू झोपलाय दिसते तुम्हाला बेडवरती. आणि आता चहा करणारे, दक्षूला उठवायचंय. दक्षू, ए दक्षू,
आता का तोंडावर पाणी वाटतं बघ.
नको पाणी वतू तोंडावर, रडल तो. किती पोरगी आगाव आहे, तोंडावर पाणी वतणार बोलते.
नाही नाही, हा ती मी चालू.
चला राहू दे, टी व्ही बघायचं, नेटवर्क चालना झालंय. ये चहा ठेवायचंय, दादाला उठवायचंय.
मग ठेवून दादा नाही उठतो.
दक्षूचे पप्पा पण आत्ताच आले. जरा चहा ठेवते, दाखवते मग तुम्हाला चहा वगैरे करून नंतर. दक्षूला पण उठवायचं आहे ना अजून, दक्षूला केस कापायला पाठवायचं आहे. केस पण त्याची बरीच वाढलेत आणि असा टायमिंग भेटत नाही. तर आज बाजार पण आहे, म्हणलं बाजारासोबत त्याला त्यांना सांगितलं आज बाजार पण आहे, बाजारासोबत दक्षला पण घेऊन जावं लागलेच, त्याची केस कापून आणा. मग चहा वगैरे करते, चहा पिऊन पाठवते त्यांना. बाजारात काय आता आम्ही दोघे काय जाणार नाही, कारण का बाहेर भरपूर थंडी आहे. आता दक्षला पण नव्हती पाठवणार, पण त्याची केस कापायचे ना, बरीच वाढलेत, मग शाळेला वगैरे जायला लागतं. तर म्हटलं नको, त्याची केस पहिला कापून आणा. तर आता जातील दोघंजणं. प्रिन्सूचं कसं चाललंय बघा बरं का. प्रिन्सू इकडे का, काय चाललंय तुझं?
काय नाही.
इकडे ये की ग. आता आपण मावशी संग फोनवर बोललो का नाही? मावशी सोबत मावशी काय, मावशीने काय घातली होती?
मावशी मम्मी म्हणली होती.
काय बनली होती मावशी?
मम्मी
मम्मी का बरं? मम्मी कशी काय बनली होती?
तू साडी घालते म्हणून मावशी मम्मी म्हणली.
मावशीने पण साडी घातली होती ना मस्तपैकी. मावशी कशी दिसत होती सांग बरं? सुंदर. कशी
नाही मम्मी मम्मी हा
मम्मी दिसत होती? तुला आवडली का मग मावशी? मावशी मम्मी झालती तर तुला आवडली? मग असं कर मावशीला, मावशीला म्हण मावशी तुलाही सुंदर दिसत होती. हा मावशीला म्हण तू माझी मम्मी आहे ना, म्हण मावशीला बोल.
मम्मी
मावशी मम्मी दिसत होती तुझी?
मम्मी
मम्मी दिसते तुझी का?
हा दादांची मम्मी.
तुझी मम्मी आहे का? दोघांची वय?
हा एक दोन तीन चार दोघांची मम्मी.
तुझी पण आहे का? दोघांची वय, एक दोन तीन चार दोघांची वय. बरं चला तर आता मी चहा करते. माझ्या बहिणीने आता साडी घातली होती ना, आता व्हिडिओ कॉलिंगवरती ती आणि स्वराचा फोन चालू होता, तर स्वरा म्हणते माझी मम्मी दिसायला लागलीस म्हणून तिला, है ना,
मम्मी मम्मी
मम्मी म्हणते माझी,
खा मम्मी दिसत होती.
है ना. चला तर दाखवते नंतर चहा वगैरे पिऊन मस्तपैकी. तर हे बघा आत्ताच आम्ही गेम वगैरे खेळत होतो मस्तपैकी, लंगडी खेळलो, कबड्डी खेळलो आणि आता बराच आम्हाला दम भरला, तर आता आम्ही असंच बसलोय बघा. हे बघा अशी गँग आमची थकलेली आहे.
हाय.
हाय. तर अशी आमची आता गँग थकली आहे म्हणून आम्ही बसलोय. चला तर आता गाण्याची भेंड घेणार आहे बसून, नंतर बोलूयात. अजून स्वयंपाक करायचे मला, आत्ताशी चपात्या केल्यात
आणि आता मला आता आमचा
आणि मी मोकाट फिरू बसले. तर हे बघा आता आम्ही सर्वजण इथं बसलोय आणि आता स्वरा ना आमची गोष्ट सांगणार आहे आणि आम्ही सगळेजण ऐकणार आहे बरं का. हे बघा ही अशी गँग बसली इकडे सगळेजण, आम्ही ऐकत स्वराची गोष्ट आणि आमची इथं बघा स्वरा मॅडम बसली आहे, जी सगळ्यांना आता गोष्ट सांगणार आहे एक आणि आम्ही ऐकणार आहे बरं का. स्वरा कसली गोष्ट सांगणार आहे?
टोपी वाच.
बरं सांगणार आहेस गोष्ट
मी तू माझी
टोपीवाल्याची ना? मग सांग.
तुम्ही बंद का
बरं सांगा तुम्ही टोपीवाल्याची गोष्ट.
मी बंद करायचा. टोपीवाला असतो
त्यांच्याकडे बघायचं, सगळ्यांना तू गोष्ट सांगते, मला नाही सांगत ना, सगळ्यांना सांग.
एक, टोपीवाला असतोय आणि एक जंग
हाताच्या घड्या घाला का सगळ्यांनी.
एक टोपीवाला असतोय आणि जंगला.
हाताची घडी घातली मस्तपैकी. मी पण हाताची घडी घालते, स्वरा गोष्ट सांगते.
मम्मी, तू घालायची, तू अशी सर नको.
मी नको घालू? बरं मी नाही घालत, चल सांग स्वरा, सांग स्वरा, सांग तू गोष्ट सांग.
मी घातली. नाही घातली.
ए ऐक रे तिची गोष्ट आता, बोल.
माझ्या दोघांनी.
हाताची घडी घाला ग, स्वरा गोष्ट सांगतेय. हा तो येडाय तो जाऊ दे, तो माकड आहे टोपीवाल्यांमधला. तू सांग गोष्ट.
एक टोपीवाला असतो
तुम्ही जरा हाताची घडी घालून सांगा की गोष्ट.
ना.
बर
सांगू का?
सांग, बर बर सांग. ऐका ऐका स्वराची गोष्ट सगळ्यांनी. स्वरा सांग लवकर, स्वरा सांग ना लवकर गोष्ट. पिया घाल ग लवकर हाताची घडी. हा सांग.
एक टोपीवाला असतोय आणि जंगलाखाली झोपला झोपला असतोय आणि तो टोप्या माकलं घेत असत्या ती आणि मग टोपीवाला असतोय, टोपीवाला उठ- उठला असतोय गाय आणि आणि तू बघत असतोय टोपी मा माकलं टोपी घालून खाली टाकतात, टोपी घालून खाली टाकतात.
झाली? एवढीच आहे काय?
होय.
अरे टाळ्या वाजवा की सगळ्यांनी. वा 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 वा, स्वरा टाळ्या वाजव. वा.
रडलं पोरगं.
काय झालं? काय झालं दक्ष? दक्ष थांब दक्ष, दक्ष काय झालं?
बरं, रडू नको, बोल बोल.
कसा हसला परत हस? हा बरं अशी वाजवते तू दे चल टाळी. वाव दादा दे रे टाळी. स्वराने गोष्ट सांगितली. स्वराची गोष्ट सगळ्यांना जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा बरं का. चला ए आवडली स्वराची गोष्ट सगळ्यांना?
हो.
छान.
आता पिया दे, पिया.
हा चला चला आता व्हिडिओ संपवतो आम्ही इथंच. आमची मस्त गोष्टी गप्पा चालल्या.
संपला. मम्मी खाते.
हा खाते की मी. चला तर आता व्हिडिओ इथेच संपवतो.
ती काय
स्वराची गोष्ट आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सगळ्यांनी bye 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 bye
mummy नाही खाल्ला. mummy ही ही खाल्ला.
bye bye कर स्वरा.
बाई.
बाय.